नमस्कार, नर्मदे हर. <clears throat> नर्मदा परिक्रमा मार्गाची एक छोटीशी झलक मी आपल्याला आज दाखवू इच्छितो. हा आहे भादल ते भाबरी मार्ग, त्याच्यामध्ये पडणारा हा सुंदर असा ओढा. आत्ता दिवाळी झालेली आहे आणि अजूनही थोडंसं पाणी या ओढ्याला आहे असं आपल्याला दिसतंय. त्याच ओढ्यामध्ये आपण काही जलसंधारणाची कामं करणार आहोत, काही बांध घालणार आहोत आणि ते पाणी साठेल अशी व्यवस्था करणार आहोत. पण परिक्रमेचा मार्ग साधारण कसा आहे याची आपल्याला कल्पना यावी म्हणून एक थोडंसं अंतर भाबरीच्या अंतरापर्यंत आश्रमापर्यंत आपण या ओढ्याच्या काठाने आता चालूयात. आपण बघू शकता सागवानाची सुंदर अशी झाडं इथं आहेत. फक्त या ओढ्याच्या काठानेच झाडे शिल्लक राहिलेली. ओढ्याला अजूनही पाणी आहे. पाणी थोडंसं दूषित झालेलं आपल्याला दिसतंय, शेवाळ आलेलं आहे. सगळीकडं मनुष्यवस्ती असलेला परिसर आहे, परंतु खालून चालताना आपल्याला त्याची कल्पना येत नाही, कारण अतिशय विरळ अशी मनुष्यवस्ती असलेला हा प्रदेश आहे. पाण्याचा आवाज आपल्याला येत असेल. हा आहे नर्मदा परिक्रमा मार्ग. झाडं उन्मळून पडलेली आपल्याला दिसत आहेत. सागवानाचं अतिशय सुंदर असं एक झाड इथे उन्मळून पडले मातीची धूप झाल्यामुळं. हे बघा. आणि त्या ओढ्याच्या काठानेच पुढे असा मार्ग आहे. बऱ्याच ठिकाणी <coughs> तुम्ही बघू शकता झेंडे किंवा खुणा नसतात केलेल्या, पण साधारण अशी मळलेली पायवाट शोधून चालत राहावं असा संकेत आहे. फारच जर तुम्हाला ॲडव्हेंचरस काही करायचं असेल तर तुम्ही थोडंसं कठीण मार्गाने पण जाऊ शकता, जसं की आता मी जाणार आहे. हा मार्ग मला पूर्वीपासून माहिती आहे म्हणून मी इकडून चाललो आहे. शक्यतो परिक्रमेमध्ये असे अचानक अनोळखी मार्ग चोखायला जाऊ नये, मळलेल्या वाटेने चालावं, लोक सांगतील त्या वाटेने चालावं, ते आपल्या हिताचं असतं. सुंदरसा एक धबधबा आता आपल्याला लागलेला आहे.
जय हो माईकी. नर्मदे हर. इथून आपण आता पुढे आलो आहे या जंगलातून. आपण बघू शकता सगळीकडे घनदाट जंगल आहे. इथे वाघांचा वावर आहे, तरस आहेत, अस्वलं होती पूर्वी, आता कमी झाली. पट्टेरी वाघ आहेत, बिबटे पण आहेत. असं हे जंगल आहे. दूषित पाणी बघा, या पाण्यामध्ये उगवलेलं आहे शेवाळं, यामुळं हे पाणी पिण्यासाठी थोडंसं नालायक बनतं. अशी एखादी चपलीची खूण दिसली की ओळखायचं आपल्या आधी इथून कोणीतरी गेलेलं आहे आणि मग निर्धास्तपणे चालत राहायचं. मी परिक्रमेमध्ये ज्या मार्गाने आलो होतो तो मार्ग मी तुम्हाला आता दाखवतोय. फुदला मामा पावरांच्या आश्रमात धावडीपाडा असं या भागाचं नाव आहे. अजूनही थोडंफार पाणी शिल्लक आहे. साधारण एक 10-15 दिवसात किंवा महिन्याभरात ही जलधारा आटून जाईल आणि मग पाणी संपून जाईल. साधारण अशा मळलेल्या पायवाटा किंवा शेती दिसली की आपण ओळखायचं की आता मनुष्यवस्ती जवळ आलेली. हे बघा, हे शेत लागलं, हे परिक्रमावासी खाली उतरताना दिसत आपल्याला. हे परिक्रमावासीत आंध्रातून आलेले. हाँ, नीचे पानी है बाबा जी, आओ. हाँ, स्नान का पानी है. त्यांना आता स्नान करायचं झऱ्यामध्ये, त्यांना सांगतो मी. आराम से उतरो. ही जी सध्या आपल्याला तण दिसते ही एक रान तुळस आहे. हिनं सध्या इतकं बेकार आक्रमण केलं आहे सगळ्या भूभागावर की इथलं स्थानिक गवत त्यामुळं दडपलं आहे, उगवत नाही, जनावरांना खायला गवत मिळत नाही अशी अवस्था आहे. आपण या परिक्रमावासींना स्नानाची जागा दाखवूयात.
निदानंगा हे आंध्र प्रदेशातले परिक्रमावासी आहेत. वांगा स्वामी. चार लोक आहेत. नमस्ते स्वामी जी, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आपका नाम क्या है स्वामी जी? हाँ, शशांक.
शशांक.
आप कहाँ से आए?
हैदराबाद, तेलंगाना से, निजामाबाद.
निजामाबाद से.
हाँ.
और ये आपका पहला परिक्रमा है?
पहला पहला है.
कहाँ से प्रारंभ किया?
ओंकारेश्वर से.
ओंकार जी से.
हाँ.
अच्छा.
आज 16th day.
अच्छा, 16वां दिन है इधर. ठीक है जी. देखो, ये पानी जो बह रहा है ना, थोड़ा आगे जाएंगे तो एक थोड़ा सा
हाँ. ज़्यादा रहते का भाव?
नीचे बड़े पत्थर है दो चार, वहाँ पे पानी आपको मिलेगा नहाने के लिए. यहीं पे थोड़ा सा आगे.
ముంగట ఉన్నాట, ఇంకొద్ది ఎక్కువ ఉంటాయట నీళ్ళ.
हे बघा, या सगळ्या भागामध्ये आपण बीजगोळे फेकलेले आहेत आणि दोन ओढ्यांचा संगम आहे हा. इकडनं एक ओढा आलेला आहे. आपण बघू शकता, या ओढ्याला जास्त पाणी, कारण हा या डोंगरावरून आला आहे आणि इकडनं आलेल्या ओढ्याला कमी पाणी. या दोन ओढ्यांचा इथे संगम आहे. संगमावर स्नानाचं महत्त्व असतं. नमस्ते स्वामी जी, नर्मदे हर. आपका नाम स्वामी जी?
रघु मेरा नाम.
रघु. आप कहाँ से आए?
निजामाबाद, तेलंगाना.
निजामाबाद से, मतलब इंदौर से आए?
हाँ.
अच्छा, आपका पहला परिक्रमा है? आनंद आ रहा है?
हाँ, बहुत आनंद आ रहा है.
अच्छा, आपने शुरू ओंकारेश्वर से किया होगा?
ओंकारेश्वर.
अच्छा, रोज़ कितना चल लेते?
अभी तो कम चल रहे, 18-20.
अच्छा, हाँ, वो ठीक है, वो गति सही है. ठीक है स्वामी जी, नर्मदे हर.
नर्मदे.
मरता वरचा मार्ग बघूया. थोड़ा आगे ना एक ऐसा झरना जैसा बड़ा पानी गिर रहा है, वहाँ पे पानी पकड़ने को मिलेगा आपको. ही शेतं, इथं बाजरी ज्वारी लावण्यात आली होती. ही ज्वारीची खुंट आहेत. बहुत अच्छा पानी बह रहा है स्वामी जी. स्वामी जी, नर्मदे हर. आपका नाम स्वामी जी क्या है?
गंगा प्रसाद.
गंगा प्रसाद जी. आप भी इंदौर से ही आए?
हाँ, इंदौर से.
इंदौर मतलब तेलंगाना अपना?
निजामाबाद.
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 जी, ठीक है.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
पंडित जी, आपका नाम क्या है?
विवेक है.
विवेक जी, विवेक जोशी.
विवेक जोशी मेरा नाम है.
जी.
मैं तेलंगाना से हूँ, निज़ामाबाद से आया हूँ.
हाँ, और परिक्रमा का आनंद कैसा आ रहा है?
बिल्कुल एकदम बढ़िया, बहुत आनंद आ रहा है.
बहुत आनंद आ रहा है. भाषा की कोई दिक्कत नहीं आ रही ना?
नहीं नहीं,
हर जगह पे संवाद हो जाता है.
हाँ, क्योंकि यहाँ पर पूर्व जन्म का शुक्र से बहुत साधु संत लोग मिल रहे हैं, अच्छा सेवा कर रहे हैं.
हाँ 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 हाँ
मैया जी के आशीर्वाद भरपूर है और मैया जी के आशीर्वाद से हम यहाँ तक लेकर आए.
हाँ हाँ हाँ
मैया ने संकल्प दिए, हम आए, बहुत बढ़िया है.
जी जी जी. नर्मदे हर.
नर्मदे हर.
थोड़ा आगे जाएंगे ना तो अच्छा पानी मिलेगा वहाँ पे.
हाँ.
या डोंगरावरती आपण बीजगोळे टाकले बघा, या डोंगरावर. त्यानंतर या भागात, याच्या पलीकडे लांब जो डोंगर असतो तिथे ह्या डोंगरावर सगळीकडे बीजगोळे टाकून झालेले आहेत. प्रत्यक्ष वृक्षारोपण पण झालेलं आहे. शेतीकरता हे डोंगर असे थोडेसे वापरले जात आहेत. पर्यायाने लोकसंख्या जास्त आहे, त्यामुळे त्यांना पर्याय देखील उरत नाही. तुम्ही बघा, परिक्रमावासी हे स्नान केल्याशिवाय पुढे जात नाहीत. हे चौघंही आंध्रातले तेलंग ब्राह्मण परिक्रमावासी होते. हे आचार धर्म अतिशय कठोरपणे पाळणारे लोक आहेत. ते अतिशय कसोशीनं काळजी घेतात की ते वाहत्या पाण्यात स्नान करतील. त्यांना इथं वरती आपण पाणी दिलं होतं, गरम पाणी, पण त्यांनी घेतलं नाही गरम पाणी. ते म्हणले आम्ही गार पाण्याने स्नान करणार आणि तेही वाहत्या पाण्यातच. म्हणून त्यांना आपण इथं खाली ओढ्यापाशी यायला सांगितलं होतं काल रात्री. आज ते आले बरोबर. हे मोहाचं झाड आहे. मोहाच्या झाडाची फुलं साधारण मे जून महिन्यात पडायला लागली, एप्रिल मे, की सगळे आदिवासी लोक शाळा बुडवून, हातातली कामं सोडून मोहाची फुलं गोळा करतात, ती विकतात किंवा घरी साठवून ठेवतात आणि त्याच्यापासून वेगवेगळी उत्पादनं तयार करतात. हे मोहाचं झाड आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो की आपल्या इथं गवताचं संवर्धन व्हावं म्हणून आपण एका टेकडीला, म्हणजे आपल्या संपूर्ण आश्रमालाच फेन्सिंग करून घेतलं आहे, कंपाऊंड करून घेतलं आहे, कुंपण घातलेलं आहे तारेचं. हे अशा पद्धतीने त्याची इथून सुरुवात आहे. इथून पूर्ण आपण तार कंपाऊंड करून घेतलं आहे, म्हणजे चराई बंदी होईल गुरांना. आणि या भागात आपण गवताच्या प्रजातींचं संवर्धन करणार आहे. या ठिकाणी आपल्याला जर दिसेल एक JCB, हे एक 20 फूट बाय 12 फूट बाय 5 फूट अशा खोलीचा आपण खड्डा काढतोय, कारण तिथे आपण गोबर गॅस प्लांट बसवतोय. अभियंता येण्याची आपण वाट बघतोय. हा आपला आश्रम आला, फुलला मामा पावरा यांचा आश्रम.
हा फुगा, त्या गोबर गॅस प्लांटचा फुगा येऊन पडला आहे. हा फुगा तिथे लागेल. ज्वारी काढून ठेवली. आश्रमात आपण आलेलो आहे. तो जो सोलर लावला आहे त्याच्याखाली फोदला मामा पावरा झोपलेले. हा आपला सौर चूल आहे आपली. हे दिनेश पावरा आपल्या आश्रमाचे सेवक, प्रधान सेवक. नर्मदे हर. प्रांजल. आणि हा आपला आश्रम आहे. या टाक्यांची स्वच्छता चालू आहे आता. आपण 500 फूट पाईप काल आणलेला आहे. सगळ्या झाडांना पाणी घालण्याची व्यवस्था आता सुरू झालेली आहे. फोदला मामा पावरांची तब्येत थोडीशी अस्वस्थ आहे. त्यांना आपण औषधं दिलेली आहेत. कालच डॉक्टरांना जाऊन मी स्वतः घेऊन आलो होतो. मामा बरं वाटते का हो? बरी तब्येत बरं. सूर्य उगवेल आता थोड्याच वेळात. सूर्योदय झाल्याशिवाय परिक्रमेत पुढे निघू नये. मी पुन्हा पुन्हा सांगतो, कालपासून मी इथं आल्यापासून मी बघतोय की जे अर्ली बर्ड परिक्रमा असतात, म्हणजे परिक्रमा सुरू होण्याच्या आधीच निघालेले, ते सगळे पहाटे 3ला 4ला उठून पळायला लागतात. ही रेस नाही आहे मित्रांनो, अजिबात गडबड करू नका. सूर्योदय झाल्याशिवाय परिक्रमेत जाऊ नका. नाही त्यांनी आपलं जे इथला निसर्ग आहे त्याची घडी आपण विस्कटवत असतो. प्राण्यांची फिरण्याची वेळ आहे, त्या वेळेमध्ये फिरण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे. त्यावेळी जर तुमच्यावरती कोणी हल्ला केला, काही केलं, तर त्याला आपण स्वतः जबाबदार राहणार आहे. म्हणून कृपा करून <clears throat> परिक्रमेच्या नियमांचा विच्छेद करू नये, भंग करू नये, अशी सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे. नर्मदे हर, मातुगंगे हर, जटाशंकरी हर, ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.